दुसऱ्या दिवशी मी शाळेत गेले तेव्हा मी अक्षरशः सुजलेले होते पूर्ण. आणि तेव्हा मला रिअलाईज झालं की की आता बाबा पण नाही आहे. त्या दिवशी जेव्हा मी तिला बघितलं आणि तिच्या डोळ्यात पाहिलं, मला माहिती होतं ती नाही राहणार आता. आणि त्यात मी शॉकमध्ये गेले. आमच्यामध्ये काहीच संबंध नाही आले. आणि त्यावर त्यांचं टिप्पणी अशी होती की हनीमूनला लोकं काय फक्त सेक्स करायला जातात का? त्यात पण त्यांचं होतं की तू काय करणार, याच्याऐवजी की मी बघेन तुला. आजीनी जी प्रॉपर्टी दिली होती मला सगळी त्यांनी घेऊन टाकली. असं करता करता ज्या मोमेंटला मी एक्सेप्ट केलं की आता मला प्रेम नाही मिळणार आणि जे आहे हे माझे असेच कर्म आहेत आणि मला परिवार आणि प्रेम हे नाही, that was the day.
नमस्कार, माझं नाव sidhanta Gogate आणि आज आपण बोलणार आहोत एक मिरेकल स्टोरीबद्दल. मी खूप लहान असताना माझे आईवडील यांचा घटस्फोट झाला. त्यांचं लव्ह मॅरेज झालं होतं, पण काही कारणांनी त्यांचं नातं जमलं नाही आणि अगदी थोड्या वेळातच त्यांनी ठरवलं की त्यांना घटस्फोट घेणं फार गरजेचं आहे, कारण त्यांची खूप प्रचंड भांडणं व्हायची आणि खूप टॉक्सिक मॅरेज झालं होतं. पण त्यामध्ये त्यांना कळालं की माझी आई प्रेग्नंट आहे. त्यात तिने प्रयत्न केला की मला अबॉर्ट करावं, पण कदाचित मी इतकी जिद्दी होते की मी साडेसात महिन्यातच आले. माझा प्रीमॅच्युअर बर्थ झाला होता आणि कुटुंब आमचं त्यावेळेस खूप मोठं होतं. माझी आजी मला म्हणायची की मी अगदी एवढ्या हातात मावायचे आणि मला खाणं-पिणं नाही लागायचं एवढं, पण मला सगळ्यांचं जे प्रेम मिळत होतं त्यानेच मी खूप छान वाढत होते. पण त्यामुळे माझ्या आईवडिलांचं जे सेपरेशन होतं ते नाही थांबू शकलं. सो शेवटी त्यांचा घटस्फोट झाला आणि माझी कस्टडी माझ्या बाबांना मिळाली. तर मी त्यांच्या कुटुंबांसोबत वाढली आहे. खूप लवकरच असं झालं की माझ्या आजी-आजोबांना सुचलं की माझ्या बाबांचं दुसरं लग्न करणं फार गरजेचं आहे, कारण मी खूप लहान होते आणि आपली मान्यता अशी असते की लहान बाळाला आई हवी म्हणून. त्यांची माझ्या बाबांची अजिबात इच्छा नव्हती, तर त्यांनी फार ते टाळलं, पण काही करू नाही शकले. शेवटी खूप प्रेशर होतं नातेवाईकांचं आणि तसं मग त्यांनी ठरवलं की दुसरं लग्न होणार. खूप इंटरेस्टिंग असं आहे की खूप मी त्या खूप कमी मुलांमधली असेल ज्यांनी त्यांच्या आईवडिलांचं लग्न पाहिलं आहे. तर त्यांचं जेव्हा लग्न झालं मी एक पाच सहा वर्षाची होते. त्यांचं लग्न व्हायच्या आधी मी माझ्या सावत्र आईला भेटले होते ते जेव्हा घरी आले, आणि मला खूप क्लिअर त्याची मेमरीसुद्धा आहे की ती घरी आली होती, खूप छान माझ्याशी बोलली आणि मी खूप खुश झाले होते की आता माझ्याकडे आई येणार, आता मला पण आई असणार. मी खूप खुश झाले होते आणि मी पूर्ण शाळेमध्ये पसरवून टाकलं की आता माझी आई येणार आहे.
आणि सगळ्यांचं पाहून वगैरे मला खूप अशी इच्छा राहायची की माझं पण तसं कुटुंब, मला आई-बाबा हे दोन्ही हवे. तोपर्यंत मला आजी-आजोबाच खूप छान बघत होते आणि लग्न झालं, पण लग्न झाल्या-झाल्या गोष्टी खूप बदलल्या आणि खूप प्रचंड जे तुम्ही पण काही लोकं रिलेट कराल की जेव्हा एका मुलीचं लग्न होतं मग तिचे आईवडील किंवा तिची आई स्पेशली जशी इंटरफिअर करते, तिचे स्वतःचे काही इन्सिक्युरिटीज असतात, अशा खूप साऱ्या गोष्टी असतील त्यावेळेस. पण मी खूप लहान होते आणि मग जसं लग्न झालं तसं तिने मला हळूहळू माझ्या बाबांपासून खूप लांब केलं. तिने माझ्या बाबांना सगळ्या नातेवाईकांपासून, तिच्या त्यांच्या स्वतःच्या आई-बाबांपासून खूप लांब केलं आणि एका वर्षातच तिला मुलंही झालं होतं. तर त्याचा पण काही असा प्रभाव होता की फॉर नो रिझन, म्हणजे मला आजपर्यंत कळालं नाही की ती का मला एवढा, म्हणजे तिने माझा तिरस्कार का केला. आणि स्पेशली तिला मूल झाल्यानंतर तर मला खूप वाटायचं की आता ही आई झाली आहे तर त्या भावना तिच्यामध्ये असतील तर त्या कदाचित माझ्यासाठी पण येतील, पण तसं झालं नाही. आणि मग तिने आमच्यामध्ये खूप खूप अंतर केलं आणि तसं आमचं जे एकत्र कुटुंब होतं ते हळूहळू डिवाईड होत गेलं. शाळा सुरू होती, मी लहानच होते. एक इन्सिडेंट असा झाला एक दिवस की माझी काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झाली आणि त्यामुळे माझ्या बाबांनी मला त्या दिवशी खूप मारलं आणि ती तिथेच होती आणि तिने त्यांना थांबवण्याचा पण प्रयत्न नाही केला. आणि त्या दिवशी दुसऱ्या दिवशी मी शाळेत गेले तेव्हा मी अक्षरशः सुजलेले होते पूर्ण. आणि तेव्हा मला रिअलाईज झालं की की आता बाबा पण नाही आहे. आणि माझ्या सेफ्टीसाठी मग मी माझ्या आजी आजोबांसोबतच राहायला लागले. त्यांनी माझं शिक्षण केलं. माझे आजोबा खूप लवकर वारले. यामध्येच माझ्या सावत्र आईने एक भाऊ आणला होता तिचा आमच्या कुटुंबासोबत राहायला, जो तिला क्लिनिकमध्ये मदत करायचा, घरामध्ये मदत करायचा. आणि त्याचं जे वागणं होतं माझ्यासोबत, आज मला तीस वर्षानंतर कळतंय की त्याला se*ual abuse म्हणतात, सेक्शुअल हॅरॅसमेंट म्हणतात. माझे स्वतःचे एक्सपिरियन्सेस आणि ट्रॉमाज इतके वाढत चालले होते. मी प्रत्येक ठिकाणी प्रेम पाहत होते. माझे बाबा आमच्या घरासमोर राहायचे अगदी, पण ते इतके तुटलेले होते. ते नेहमी म्हणायचे की जे माझ्यासोबत झालं ते त्यांचा जो मुलगा झाला आहे त्याच्यासोबत नाही व्हायला पाहिजे, म्हणून त्यांना जे बरोबर वाटतंय ते ते करतायत. पण ह्याचा काय परिणाम झाला माझ्यावर, हे त्यांनी नाही लक्षात घेतलं. माझ्या आजीनी पण खूप सफर केलं यामध्ये, कारण आजोबा खूप लवकर वारले आणि आपलं आपलं जग असं आहे ना की लोकं आजीला येऊन कॉन्फिडन्स द्यायचा, सहानुभूती द्यायची, तर ते उलटं सारखं तिला हेच करायचे की हिचे आईवडील नाही आहे, हिचं कसं होणार, तुम्ही गेल्यावर कसं होणार, काय बिचारी, असं तसं. तर काही नसताना सुद्धा मला इतकं बिचारं म्हणून हे केलं. आणि मेनली माझ्या आजीला याचा खूप त्रास व्हायचा, पण ती इतकी स्ट्रॉंग होती, इतकी स्ट्रॉंग होती. ती नेहमी सगळ्यांना म्हणायची की ही मोठी झाल्यावर काहीतरी नक्की करणार, ही मोठी झाल्यावर यांना दाखवणार, ही एवढी नाजूक नाही आहे. आणि त्या गोष्टी ज्या माझ्या कानावर पडायच्या त्यामुळे मला नेहमी असं वाटायचं की खूप मोठा पाठिंबा आहे माझ्याकडे, माझी आजी आहे म्हणून. आणि ती नेहमी मला खूप चांगल्या गोष्टी सांगायची, खूप चांगले एक्सपिरियन्सेस द्यायची मला. तिने सुद्धा बऱ्यापैकी तिने आणि जेव्हा आजोबा होते त्यांनी अध्यात्माकडे वळवलं होतं लहानपणी, ऑल्दो मला काही कळायचं नाही त्यावेळेस. संस्कार जे आपण म्हणतो ते त्यातल्या त्यात जेवढे ते देऊ शकले मला तेवढे त्यांनी दिले. आणि आज जे मी इथे उभी राहून हे बोलते पण आहे, हे कुठेतरी त्या संस्कारांमुळेच आहे. कारण त्या क्षणी मी इतकी वेगळी होते आणि इतक्या वेगळ्या गोष्टी मला हव्या होत्या. मला एक परिवार हवा होता. माझा हट्ट होता की मला एक परिवार हवा आहे. आणि माझा हट्ट होता की काय या लोकांना लग्न वगैरे पाळता येत नाही आहे, इतके इतकं सुंदर नातं आहे आणि यांना कळत नाही आहे का की हे कसं करायचं, यांना कळत नाही आहे का की हे मुलं तर काढतायत पण त्यांच्यावर काही संस्कार करायचे की नाही, त्यांच्यावर ज्या बाकी सिच्युएशन्स आहेत घरातल्या त्याचा काही इम्पॅक्ट पडतोय की नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते मला खूप नंतर कळाल्या आयुष्यामध्ये. पण त्या ती जी मुलगी होती जिला फक्त आई-बाबा हवे होते, बाकी काहीच नाही पाहिजे होतं तिला, तर ती तिने इतक्या इतक्या चुका करत गेली ती, ते झालं नाही. आणि कोणाला सांगणार तुम्ही, तेव्हा आजोबा नव्हते, आई-बाबा ऐकणारे नव्हते, माझी आई तेव्हा नव्हती, कारण या लोकांनी मला खूप लांब ठेवलं होतं तिच्यापासून लहानपणापासून. हळूहळू जशी मी वाढले मला कळत गेलं की आजीची जशी तब्येत खराब होते, आम्ही तेव्हा गावात राहत होतो आणि तिथे तुम्ही सु आज सुपरस्टिशन म्हणाल किंवा अंधविश्वास म्हणाल, पण पूर्वी गावी या खूप गोष्टी व्हायच्या जिथे क करण्या व्हायच्या, खूप वेगवेगळे तंत्र वापरून एका माणसाची बुद्धी कशी वाईट करावी या सगळ्या गोष्टी मी खूप खूप जवळपणे पाहिल्या आहेत. तर माझ्या आजीनी पण त्यामुळे खूप सफर केलं. जसं वाढलो माझ्या भावापासून, सावत्र भावापासून पण मी खूप लांब गेले. जे मी खूप एक्सायटेड होते की आता कोणीतरी आहे माझ्यासाठी, तर तेही तिने नाही घडू दिलं. आणि थोडंफार काही झालं तर तिला असं वाटायचं जसं की मी त्याला अगदी मारायचा, मारून टाकायचा प्रयत्न करते. जे माझ्या नावावरती तिकडे सगळं होतं, कारण आमचं खूप छान घर होतं मोठं, माझ्या नावाने काही तिथे दुकानं होती, तिने सगळी ती त्याच्या नावावरती हे करून टाकली. म्हणजे जसं की मी कोणीच नाही आहे. पण माझी भावना अशी होती की ही तर माझ्या नंतर आली आहे.
मी ऑलरेडी इथे आहे, मी ऑलरेडी इथे एक्झिस्ट करते आणि मी गरीब नाही आहे किंवा मी बिचारी नाही आहे. तर तिने माझी पण तशी काळजी घ्यावी, तसं करावं. काही चुका होत आहेत तर आईसारख्या समजवाव्या. मी खूप लहानच होते तसं आजच्या आजच्या काळात बघितलं तर मी तेव्हा लहानच होते, की मी खूप अर्ली ठरवलं की मला या सगळ्यातून बाहेर पडायचं आहे. माझं एज्युकेशन वगैरे काहीच मॅटर नाही केलं, कारण माझ्या ज्या क्रेविंग्स होत्या, जे मला हवं होतं ते इतकं वेगळं होतं, जे शिक्षणाने, करिअरनी ते मला नव्हतं मिळणार. तर मी ते सगळं परस्यू पण केलं, मी पूर्ण पण केलं, पण लाईफचे मे बी काहीतरी वेगळे प्लॅन्स असतील. आणि तेव्हा मी एक हट्ट धरला की मला जेव्हा पण माझं लग्न होईल, मला माहिती होतं माझं लग्न होणार आहे, कारण माझी आजी गेली की मग काय होणार, आणि मी तेव्हा पण शिकतच होते, तर मला माहिती होतं कुठेतरी की लग्न होणार, पण आजीने ते पण कधी मला फोर्स नाही केलं. माझ्या बाबांचा खूप हट्ट होता की हां आता झालं ना, आता एकोणीस वीस झालं, आता लग्न करून द्या, म्हणजे हिने प्रॉपर्टीमध्ये नको काही हे करायला. हे आजीच्या लक्षात आलं होतं, त्यामुळे तिने तेव्हा एक तिचं मृत्यूपत्र तयार केलं आणि तिच्या हिस्स्यात जे होतं ते माझ्या सेफ्टीसाठी तिने माझ्या नावावर करून ते रजिस्टर केलं आणि त्याचं तिने बाबांनाच ॲडमिट ठेवलं, कारण मी लहान होते तेव्हा. तसं मी वाढत गेले. मग आजी एक दिवस म्हणाली की काही लग्नाचा काही विचार आहे का? कारण मी इतकी ट्रॉमटाइज्ड होते, मला इतका म्हणजे मला इमोशनल ईटिंगचा खूप सिव्हिअर प्रॉब्लेम होता, मला खूप अँगर इश्यूज होते. याच दरम्यान अगदी पंधरा सोळा वर्षानंतर माझी जी आई होती, जिने मला जन्म दिला, ती आली माझ्या लाईफमध्ये आणि तिला बघून मी खूप ट्रान्सफॉर्म झाले. कारण जसं ती मला सोडून गेली होती, ती जेव्हा मला पहिल्यांदा भेटली, तिच्या डोक्यात होतं की एक खूप गोरी गोमटी अशी मुलगी येईल माझ्यासमोर. तिने माझ्यासाठी कपडे वगैरे आणले होते, पण मला एक पण फिट नाही झालं, कारण मी इतकी ढब्ब झाले होते, इतकं माझं वजन होतं आणि मी इतकी काळी झाले होते की तुम्ही ओळखू पण नाही शकणार की मी लहानपणी कशी दिसायचे. तर मी काहीतरी खूप वेगळं गबाळ झालं होतं माझं आणि ते बघून ती खूप शॉकमध्ये होती. पण तरी मी एक थोडासा पिरियड तिच्यासोबत राहिले, तिच्याकडनं मी इनडायरेक्टली खूप गोष्टी शिकले आणि त्यांनी माझ्यामध्ये प्रचंड ट्रान्सफॉर्मेशन आलं. पण तरी मी सारखं आई, बाबा, आजी यामध्येच होते आणि असं वाटायचं की फक्त आजीच जी मला म्हणते की हां तू माझी आहे, तू इथे राहा. असं होतं की कोणी अनकंडिशनली कोणी प्रेम द्यायला तयार का नाही आहे, स्पेशली आई बाबा.
आणि त्यामुळे माझी लग्न करण्याची इच्छा आणि इथून निघायची इच्छा ही दिवसेंदिवस दिवसेंदिवस इतकं तीव्र होत गेली. आणि काहीतरी माझे कर्म होते का काही कृपा होती मला माहिती नाही, पण मग एक व्यक्ती आला माझ्या आयुष्यात with a very big family. त्याचं खूप मोठं कुटुंब होतं, एकटा मुलगा होता, स्वतंत्र होता, इंडिपेंडंट होता, शिकलेला होता आणि मेन त्याची फॅमिली. त्याची फॅमिली म्हणजे माझं मेन आकर्षण ते होतं की त्याला इतक्या साऱ्या बहिणी आहेत, त्याची आई आहे, ते लोकं आध्यात्मिक आहे. तर मला असं वाटलं की बस हे आहे, दिस is my हॅ लाईक हा माझा टर्निंग पॉईंट आहे की याच्यानंतर काहीच नाही वाईट होऊ शकत आणि आता सगळं चांगलं होईल, आता सगळं छान होणार याच्यानंतर. आणि तो विचार ठेवून मी ठरवलं की आता मी लग्न करणार. माझं लग्न झालं आणि जे मला वाटलं होतं की प्रेम आणि परिवार हे आता माझं साध्य झालंय आणि तिथे मी परत एकदा चुकले. आमचं लग्न झाल्या झाल्या त्याच्या एका बहिणीने सुसाईड केलं. तिच्या क्रियेला जात असताना चार दिवसातच अगदी आमचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. त्या बहिणींची त्या बहिणीची जी मुलं होती त्यांची जबाबदारी यांच्यावर आली. आमचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे मलासुद्धा मेंदूला लागलं होतं आणि माझे जे एक्स हसबंड आहे त्यांना स्पायनल फ्रॅक्चर झालं. जस्ट लग्न झालं झालं हे झाल्यामुळे आमचे काही संबंध असे तयार झालेच नाही आणि मग इतका ट्रॉमा होता की ते रिकवर करण्यामध्येच एक वर्ष गेलं. पण त्या एक वर्षात फक्त एवढं नाही झालं, जसं माझं लग्न झालं दोन महिन्यात आजी वारली आणि सगळे म्हणायला लागले की फक्त की माझं काहीतरी व्यवस्थित व्हावं तिच्यानंतर म्हणूनच ती जिवंत होती. आणि आज ज्या मोमेंटला तिला वाटलं तिचे कर्म तो संपला आणि ती गेली, ती स्वाईन फ्लूनी गेली. आणि नुकतं तेव्हाच आम्ही तिला भेटायला पण गेलो होतो, त्यामुळे मलाही ते इन्फेक्शन झालं. तर ती आणि मी एकाच वेळेस ॲडमिट झालो होतो. मी तिला खूप वेळा I C यूमध्ये, हॉस्पिटलमध्ये खूप वेळा पाहिलं आहे. मी तिच्यासोबत राहिली आहे, ती रिकवर झाली आहे. पण त्या दिवशी जेव्हा मी तिला बघितलं आणि तिच्या डोळ्यात पाहिलं, मला माहिती होतं ती नाही राहणार आता. आणि त्यात मी शॉकमध्ये गेले की आता मला असं झालं की आता मी अनाथ झाले, की आता आजी नाही म्हणजे आता कोणीच नाही. तर आता जे काही आहे ते हे हा नवीन परिवारच आहे. पण त्यात पण त्यांनी हे म्हणायला कमी नाही केलं की बहुतेक माझ्यामुळे काही अपशकुन झालंय, त्यामुळे त्यांच्या फॅमिलीमध्ये असं झालंय, त्यांच्या त्याच्यामुळे आमचा ॲक्सिडेंट झालाय.
लोकं जे बोलतात ते वेगळं, हे तर घरातल्यांचंच होतं. ते झालं. एक वर्ष असाच निघून गेला, आमची रिकव्हरी होत होत. तोपर्यंत माझं पण एज्युकेशन होतं पेंडिंग, ते मी कंप्लीट केलं. हे पण ऑनसाईट गेले. तोपर्यंत आमचा काही संबंध नव्हता. एका वर्षाने जेव्हा आम्ही हनीमूनला गेलो तेव्हा आता मला हसू येतं त्या गोष्टीवरती, पण त्यावेळेस जे आम्ही अवस्थेत गेले, आम्ही चार दिवस जेव्हा बाहेर होतो, आमच्यामध्ये काहीच संबंध नाही आले आणि त्यावर त्यांचं टिप्पणी अशी होती की हनीमूनला लोकं काय फक्त सेक्स करायला जातात का? त्याच्यानंतर मी नॉन रिॲक्टिव्ह झाले. मला काही समजेच ना की मी रिॲक्ट पण काय करू त्या गोष्टीला. आम्ही तिथून परत आलो. जसं लग्नात वेळ गेला तसं तसं मी हे पाहिलं की जोपर्यंत तुम्ही दुसऱ्यांचं करताय तुम्हाला खूप प्रेम मिळणार, पण मग त्याची जी किंमत आहे की तुम्ही कोर्टातही जा, की तेव्हा मी जस्ट नवीन नवीन लॉयर झाले होते, तर मग तुम्ही कोर्टात पण जा, सकाळचं काम पण करा, परत पण या, मग पाच किलो पापड पण लाटा, मग परत संध्याकाळी ऑफिसला पण जा, परत या, सगळं तुम्हाला जे करायचे आणि त्यांना जे करायचे हे जेव्हा तुम्ही सगळं मिश्रणमध्ये कराल तेव्हाच तुम्हाला प्रेम भेटेल. सगळ्यांसाठी खूप केलं, सगळ्यांनी खूप प्रेम दिलं, जोपर्यंत मी त्यांच्या हिशोबाने त्यांचं सगळं केलं. पण एक असतं की जेव्हा नवऱ्यापासून ते नाही मिळत आहे तर कोणी कितीही दिलं ते पूर्ण नाही पडत, कारण तो एक तुमचा माणूस असतो. त्याला खूप मी गोष्टी समजवण्याचा प्रयत्न केला, काउन्सिलिंगसाठी सांगितलं, चेकअपसाठी सांगितलं, त्यातवर त्यावर मला असे रिबटल्स मिळाले की आता दुसरे सांगतील का आपल्याला की कसं लग्न जगायचं, आपण कसं वागायचं, आपण काय काय कसं करायचं. म्हटलं एवढा शिकलेला माणूस आहे, बाहेरगावी राहतो, इतक्या चांगल्या लोकांमध्ये वावरतो, मग याचे असे विचार काय आहेत? जिकडे मी होते की आधी मी काही पण करेन ह्या आईबाबांचा प्रेम मिळवायला, मी काही पण करेन की दुसरीकडून मला प्रेम मिळेल, मी काही पण करेल की नवऱ्यापासून प्रेम मिळेल, मी काही पण करेल की त्याच्या घरच्यांपासून पण मला खूप प्रेम मिळेल. आणि मी बस चुकांवर चुकांवर चुका करत गेले. त्यामुळे जे त्यावेळेस मला अगदी बरोबरही वाटत होतं. असं करता करता ज्या मोमेंटला मी एक्सेप्ट केलं की आता मला प्रेम नाही मिळणार आणि जे आहे हे माझे असेच कर्म आहेत आणि मला परिवार आणि प्रेम हे नाही, that was the day जेव्हा माझ्या शरीरामध्ये खूप सारे सायकोसोमॅटिक डिसऑर्डर्स व्हायला लागले. मी डिप्रेशनमध्ये गेले, मला मायग्रेन व्हायला लागले, migraine manifested into knee pain, lower back pain, severe anxiety, I B S, तुम्ही म्हणाल ते आजार, इन्सोमनिया, हे सगळे मला झाले त्या एका छोट्याशा पिरियडमध्ये, ज्या मोमेंटला मी एक्सेप्ट केलं की आता हेच आहे माझं. आणि एक पॉईंट आला जिथे मी इतकी तुटले आणि त्या माणसाचं अजिबात लक्ष नव्हतं.
आणि त्या मोमेंटला मी डिसाईड केलं, जेव्हा आमची एक खूप मोठी आर्ग्युमेंट झाली, जिथे त्यांनी मला प्रूव्ह करायचा प्रयत्न केला की मी सायकोलॉजिकली पागल आहे, something is really wrong with me. आणि तेव्हा मी ठरवलं की मी काहीही करेन, कारण मी त्याच्यावर डिपेंडंट पण खूप झाले होते फायनान्शियली अँड अदरवाईज. पण मी म्हटलं मी काही पण करेन, मी इथून निघणार, बस बस झालं मला. मी तिथून निघाले, बाबांना सांगितलं की मी बस निघतीये. त्यात पण त्यांचं होतं की तू काय करणार, याच्याऐवजी की मी बघेन तुला. आजीने जी प्रॉपर्टी दिली होती मला सगळी त्यांनी घेऊन टाकली. आजसुद्धा आता माझे बाबा पण वारले आहेत, तर आता माझ्या सावत्र आईला खूप छान चान्स मिळाला आहे आणि मी स्वतः लॉयर असून, मला सगळं सिस्टम माहिती असून, पैसा, पॉवर, इन्फ्लुएन्स हा असं काम करतं ना की जे तुमचं आहे तुम्हाला ते नाही मिळणार असंही होऊ शकतं. कारण मी गेले सात वर्ष स्ट्रगल करते जस्ट माझं घर, जे माझ्या आजीचं होतं, जिथे मी वाढली आहे, ते घर घ्यायला, तिने जे बाकी बंदोबस्त माझ्यासाठी केले ते परत घ्यायला. आणि हा स्ट्रगल आत्ताही सुरू आहे. पण या सगळ्यातून मी इतकी वर आली आहे. आणि ते जे मिरेकल जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगत होते, that is nothing but एक गुरु. जेव्हा एक गुरु, एक योगा गुरु माझ्या आयुष्यात आले आणि त्यांनी माझी पूर्ण कायापलट पलट करून टाकली, तेव्हा मला कळालं की योगशास्त्र याच्यामध्ये किती जास्त पॉवर आहे. मी माझे ट्रॉमाज हील केले, माझे सायकोसोमॅटिक डिसऑर्डर्स हील केले, माझं नर्वस सिस्टम स्टेबल केलं आणि मी एक आता अशा पदवीवर आली आहे जिथे मला एक्झॅक्टली माहिती आहे की ती लहान मुलगी आहे होती जी, तिला हील कसं करायचं, आणि मी ते केलं. आणि हे सगळं फक्त आणि फक्त योगशास्त्राने आणि योगाभ्यासाने मी केलं. तर व्यवस्थित गुरु मिळणं आणि त्यांच्याकडनं जे शिक्षण मिळतं त्याचं ॲप ॲप्लिकेशन करणं, यांनी तुम्ही काहीही प्रॉब्लेम ओव्हरकम करू शकता जर तुम्ही खरंच ठरवलं. आता मला कळतंय की माझी आजी जे नेहमी म्हणायची, that was actually my subconscious programming, की काही पण झालं तर मी स्ट्रॉंग आहे, है ना, मग काहीच नाही, मी दाखवेन लोकांना. आणि आज मी त्या पाया पायांवर जे उभी आहे ते त्या सबकॉन्शियस प्रोग्रॅमिंगमुळे आणि माझ्या योग शिक्षेमुळे आहे. तर प्रॉब्लेम्स पण आले, कधीही कधीसुद्धा खचायचं नाही, कारण प्रत्येक प्रॉब्लेम काहीतरी एक तर सोल्युशन घेऊन येतं तुमच्यासाठी, नाहीतर मग तो प्रॉब्लेमच्या थ्रू तुमचं काहीतरी कर्म न्यूट्रलाइज होत आहे. तर तुम्ही ठाम राहणं, तुम्ही स्ट्रॉंग राहणं हे फार गरजेचं आहे, कारण जे नेक्स्ट आहे तिकडे फक्त आणि फक्त तुमची ग्रोथ आहे. आज मला जोश टॉकनी ही जी संधी दिली आहे तुमच्यासमोर माझी स्टोरी सांगायची, त्याच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.